व्यासपीठावर उपस्थित माझे सगळे सहकारी, जमलेल्या बंधू आणि भगिनी, मगाशी वितेंद्र म्हणाला आमचा की कोणीतरी बॅनर काढले, कोणीतरी झेंडे काढले, हे कोण एकालाच एनर्जी आपली, एकाच पक्षाला आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एनर्जी आहे की ज्याला माहिती आहे की त्यांची जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या महाराष्ट्रात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांचं कामच आहे, म्हणजे त्यांचा नेता पण सगळं लपून छपून करतो आणि त्यांचे कार्यकर्ते पण लपून छपून करतात. आपल्यासारख्या निधडा छातीने काम करणाऱ्यांची हिंमत नाही. त्यामुळे घाबरून जाऊ नकोस, झेंडे बॅनर बिनर काढू दे काय काढायचे त्यांना, ठीक आहे. आणि मला चांगलं आठवतं की प्रफुल्लनी ज्यावेळेला आंदोलन केलं त्यावेळेला प्रफुल्ल माझ्याकडे राहिला होता 2 दिवस. त्यावेळेला प्रफुल्ल मला बोलला की नाही ते घराच्या इथे वगैरे झालं. मी म्हणलं जा रे बिनधास्त, ते काय करणार नाही, त्यांच्या रक्ताशी मी नीट वाकिफ आहे, त्यामुळे त्यांच्यात ती एवढी हिंमत नाही आहे. आणि जर तुझ्या अंगावर कधी हात उचलला ना तर त्याचे दोन्ही पाय काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा आमचा शब्द आहे. कारण आमच्याकडे कमवण्यासारखं खूप काही, गमवण्यासारखं काही नाही. त्यामुळे 2, 4, 5 दिवस 10 दिवस जेलला आम्ही आरामात काढू शकतो. आज खरं तर आनंद, मला बरं वाटलं की ज्याप्रमाणे वसई विरार घाणेरड्यारित्या वाढतंय त्यात नायगाव असं एक शहर आहे की उत्तमरित्या प्लॅनिंगनी उभं राहत आहे. नाही तर वसई विरारमध्ये गेल्यावर नकोसच वाटतं. त्यातल्या त्यात जर हायवेने गेलो तर हायवेला ज्या ज्या पद्धतीने जे काही अनधिकृत सगळं चालू आहे, एक उत्तम शहर, एक सुंदर शहर वसई विरार ज्या पद्धतीने बकाळ होतंय याच्याकडे कोणाचं लक्षच नाही आहे. इथले नेते देखील दूरदृष्टीचे नाही आहे, त्यांना फक्त टक्के पाहिजे, स्क्वेअर फूट मागे पैसे पाहिजे, याच्या पुढे जातच नाही आहे की आपण आज आपल्या मजेसाठी भविष्याच्या पिढ्यांचं नुकसान करतोय हे त्यांना कळतच नाही. उद्या येणारी प्रत्येक पिढी ह्यांना शिव्या देणार बघा की आमच्या शहराची वाट लावली. कारण ज्या बिल्डिंग आता ज्या पद्धतीने उभ्या राहतात त्या कधी तुटू नाही शकणार. कारण बिचारा लोकांनी आयुष्यभराची त्यांची जी काही पुंजी असते ती तिथे लावली आहे आणि आता ते तोडावेत अशी आमची इच्छा पण नाही, पण उरलेलं शहर तरी नीट उभं करा एवढी तर अपेक्षा आम्ही तुमच्याकडे बाळगू शकतो. भविष्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक उत्तम, आम्ही आमची संपूर्ण टीम एका ब्लूप्रिंटवर काम करते आणि ती ब्लूप्रिंट लवकरच लोकांसमोर येईल आणि आम्ही या शहरासाठी काय करायला तयार आहोत किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं वसई विरारच्या बाबतीतलं विजन काय ते आम्ही लोकांसमोर मांडणार आहोत. लोकांकडनं पूर्ण अपेक्षा आहे की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्याल. मतदान करताना जी लोक काम करतात अशांना मतदान करा. मी नेहमी म्हणतो की अनेक वेळा असं होतं की आमचा नगरसेवक आम्हाला भेटून जातो. अरे भेटून जाऊन कुठे काय करतो? मग आम्हाला पण सांगा, आम्ही पण येऊ रोज सकाळी तुमच्या दारात, कशा आहात, बरे आहात का विचारायला.
नगरसेवक निवडताना तो विजनरी असला पाहिजे. त्याला तुमच्या विभागात उत्तम काय करता येईल किंवा त्याला तुम्ही विचारलं पाहिजे की मागच्या 5 वर्षात बाबा तू काय काय केलं आणि पुढच्या 5 वर्षात तू काय करणार आहेस हे आम्हाला जरा समजावून तर सांग, तर आम्ही तुला मतदान करू ना. सो लोक जोपर्यंत बिनकामाच्या नगरसेवकांना प्रश्न विचारणार नाही तोपर्यंत तुमच्या वॉर्डाचा, तुमच्या शहराचा विकास होणार नाही. जर तुम्हाला विकास हवा असेल तर मतदानाच्या दिवशी योग्य माणसाला निवडावा लागेल आणि योग्य माणसाला निवडताना कृपया विचार 100 वेळा करा की हा माणूस माझ्या शहरासाठी काम करू शकतो का. जर तुम्हाला वाटलं की तो तुमच्या शहरासाठी उत्तम काम करेल तर नक्की त्याला मतदान करा. आज आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रत्येक कार्यकर्ते हा त्यांच्या त्यांच्या भागामध्ये उत्तम काम करतायत. कोविडच्या काळामध्ये आमच्या लोकांनी उत्तम काम केलं आणि हे जगासमोर आहे, लोकांसमोर आहे. आज लोक म्हणतात की मनसेचा कार्यकर्ता आमच्याकडे कोविडच्या काळात आला, आम्हाला मदत केली. सो अशा मुलांना जर तुम्ही आज पाठिंबा दिला, आमच्या सगळ्या तरुण मुलांचा पक्ष आहे, आज जर तुम्ही पाठिंबा दिलात तर भविष्यात वसई विरार उत्तम शहर करण्याचा प्रयत्न करू. नायगाव शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना जोमान वाढते, वाढत राहणार, या बाबतीत मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. प्रफुल्ल कदमच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे या शहरामध्ये उत्तम काम करू. प्रफुल्ल उत्तम काम करेल आणि प्रफुल्ल भविष्यात इथला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा नगरसेवक होईल अशी पूर्ण खात्री बाळगतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.